शिवसेना पक्ष आणि त्या पक्षाचं चिन्ह असलेला धनुष्यबाण या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये आज हा पक्ष आणि चिन्ह कोणाचं या संदर्भात सुनावणी पार पडली आहे आणि आजची सुनावणी अंतिम होईल, निकाल लागेल असं अपेक्षित होतं, पण पुन्हा एकदा एक महिनाभर ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. आता सुनावणी 12 नोव्हेंबरला होणार आहे आणि त्यावेळी तरी म्हणजे 12 नोव्हेंबरला तरी हा निकाल अंतिम येईल अशी अपेक्षा ठेवायला हरकत नसावी. पण या आजच्या सुनावणीचं एक वैशिष्ट्य सांगता येतं, ते म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या गटाला ही सुनावणी तात्काळ हवी आहे, तर एकनाथ शिंदे यांच्या गटाला ती जेवढी लांबणीवर पडेल तेवढं त्यांना हवंय. म्हणजे उद्धव ठाकरेंचा गट ज्यावेळेस त्यांचे वकील कपिल सिब्बल यांना या सुनावणीसाठी तुम्हाला किती वेळ लागेल असं विचारलं, त्यावेळेस त्यांनी मला नेमकी 45 मिनिटाच्या वर मला जास्त वेळ लागणार नाही, म्हणजे इतका आत्मविश्वास कपिल सिब्बल यांच्याकडे होता. तर एकनाथ शिंदे यांच्या गटाकडनं त्यांना तयारीसाठी 3 दिवस हवे होते. म्हणजे आता जवळजवळ 3 वर्ष झालं, पण त्यांची तयारी आणखीन अंतिम टप्प्यात आलेली दिसत नाहीये. आणि ही सुनावणी म्हणजे उद्धव ठाकरेंच्या गटाला अलीकडे हवी होती, तर एकनाथ शिंदेच्या गटाला ही डिसेंबरमध्ये हवी होती, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पूर्वी उद्धव ठाकरे गट कोणत्याही पद्धतीनं या अंतिम निकाल यावा याची वाट पाहतोय. तर एकनाथ शिंदे गट ही सुनावणी जेवढी लांबवता येईल त्या प्रयत्नामध्ये दिसतोय. मग एकनाथ शिंदेंना ही सुनावणी का लांबवायची आहे आणि ठाकरे गटाला ती तात्काळ का हवी आहे? याचा अर्थ कुठंतरी एकनाथ शिंदेंच्या त्या गटाला कुठंतरी मनामध्ये भय वाटतंय का की धनुष्यबाण आणि हा शिवसेना पक्ष हातचा जाईल असं त्यांच्या मनामध्ये कुठेतरी भय वाटतंय का त्यांना, म्हणून ते एक एक दिवस पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतायत. तर ठाकरे गटाला आत्मविश्वास आहे की तो पक्ष आणि चिन्ह पुन्हा आपल्याकडे येईल असं त्यांना खात्री वाटते का, आणि वाटत असेल तर ती का? तर आणि या दोघांमध्येही जर एकनाथ शिंदेंना जर पक्ष चिन्ह मिळाला नाही अथवा चिन्ह जरी गोठवलं तरी एकनाथ शिंदेंच्या गटाचं पुढचं अस्तित्व म्हणजे काय शक्यता असतील त्याचे परिणाम त्या एकनाथ शिंदे गटावर काय होतील? कारण या उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून धनुष्यबाण गेलं पण मशालीवर त्या पक्षाचं अस्तित्व टिकलंय. पण जर हे धनुष्यबाण गोठवलं गेलं अथवा उद्धव ठाकरे यांच्या गटाकडे परत आलं तर एकनाथ शिंदे यांचा गट टिकून राहील का, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज सुनावणी पार पडली आहे की शिवसेना पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं, याचा अंतिम निकाल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या त्या कालमर्यादेच्या आतमध्ये, म्हणजे जानेवारी 2026च्या आतमध्ये घ्यायच्यात आणि त्यापूर्वी काहीही करून एकनाथ शिंदे यांच्या गटाला हा निकाल पुढे न्यायचा आहे. तोपर्यंत कुठेही आपल्या पक्षावर अथवा चिन्हावर गंडांतर येऊ नये अशी त्या एकनाथ शिंदे गटाची इच्छा आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या गटाला अशी खात्री आहे की कुठेतरी घटनात्मक जे काही मूल्य आहेत ते पायदळी तुडवलेत, म्हणजे सत्तेचा गैरवापर झालाय. निवडणूक आयोगाला कुठेतरी निवडणूक आयोगानं त्याची भूमिका चांगली कायद्याला धरून पार पाडलेली नाही याची खात्री या उद्धव ठाकरे गटाला आहे. म्हणून त्यांना जास्त वेळही नको आहे. त्यांची जे काही आर्ग्युमेंट होणार आहेत कोर्टामध्ये तेही त्यांना कमीच वेळ लागणार आहे. पण शिंदे गटाला हा म्हणजे ही तारीख पे तारीख त्यांना वाढवायची आहे. पण जर यदा कदाचित जर आता यांना डिसेंबरमध्ये हवी होती तारीख एकनाथ शिंदे गटाला, पण ती डिसेंबरची मिळालेली नाहीये, 12 नोव्हेंबर मिळाली आहे. आणि 12 नोव्हेंबर नंतर ती जर सुनावणी निरंतर म्हणजे सातत्याने चालली पुढे तर निकाल जानेवारीच्या अगोदर येऊ शकतो. आणि जर जानेवारीच्या आत जर निकाल आला तर एकनाथ शिंदेच्या गटाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे का? म्हणजे कसं की जर या निवडणुकांच्या पूर्वी निकाल नाही आला आणि जर धनुष्यबाण चिन्ह गोठवलं तर काय होईल? तर एकनाथ शिंदे यांच्या गटाचं जे काही राजकीय अस्तित्व या निवडणुकामध्ये असायला हवं ते राहील का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की ते अजिबात राहणार नाही. कारण ज्या क्षणाला की जर चिन्ह गोठवलं जरी निकाल येईपर्यंत, अंतिम निकाल येईपर्यंत या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर चिन्ह गोठवलं आणि जर या निवडणुकाला सामोरं जायची वेळ आली तर एकनाथ शिंदेचे आमदार सुद्धा अस्वस्थ होतील का? आणि त्यांना एकतर उद्धव ठाकरे यांच्या गटाकडं किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या आश्रयाला जाण्याचे वेध त्यांना लागतील का?
आणि जर हे चिन्ह आणि पक्ष जर खरोखर पूर्णपणे जर उद्धव ठाकरे यांच्या जर पक्षाच्या ताब्यात आला तो पक्ष त्यांच्या, तर एकनाथ शिंदेचं अस्तित्व या राजकीय पटलावर, महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर जे आजवर टिकून राहिलंय ते टिकून राहील का? म्हणजे एकंदरीत जर चिन्ह पक्ष जर गेला तर एकनाथ शिंदेचं राजकीय अस्तित्व महाराष्ट्रामध्ये राहील असं वाटत नाही. कारण त्यांचा जो श्वास आहे आत्ताचा, त्यांना काहीही करून तो धनुष्यबाण आणि पक्ष हा न्यायालयाच्या माध्यमातून आपल्याकडं राहील यासाठी त्यांची धडपड चालली आहे. आणि त्याच्यासाठी त्यांना वाटतंय कुठंतरी की निकाल आपल्या विरोधात जाऊ शकतो, म्हणून ते हा निकाल लांबवण्याचा प्रयत्न करतायत का? त्यांना हा निकाल तात्काळ का नकोय? उद्धव ठाकरे यांच्या गटाला हा निकाल तात्काळ का हवाय? आणि या 12 नोव्हेंबरला जर निकाल अंतिम लागला आणि यामध्ये चिन्ह गोठवलं अथवा हा पक्ष जर उद्धव ठाकरे यांच्याकडे चिन्ह आलं तर एकनाथ शिंदेचं राजकीय अस्तित्व टिकून राहील का? याविषयी आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.